आपण आज केक बनवायला सुरुवात करूया. हे बघा, एकशे पंचवीस एम एल आपण हे प्रेमिक्स घेतलेले, हे अर्धी पळी तेल घेतलं आणि एक पंचे पंच्याऐंशी हे पंच्याऐंशी एम एल पाणी घेतलं. हे हे बघा, हे पाचवी हे इसेन्स घेतलं चॉकलेट फ्लेवरचं. हा जेल कलर ब्लॅक, ज्याला टाकायचं असेल त्याने टाकायचं. हे का आपण हे टाकूया आता याच्यात. हे टाकलं का लगेच पाणी घालूया. हा बघा, आपलं हे फेटून झालेलं आहे बघा छान. हे बघा, हे पातेलं पावशेरचाच बनवायचं आहे आपल्याला आणि एक छोटं पातेलं ठेवलेलं आहे, याच्यावरती सेट करूया. मीठ वगैरे काही टाकायचं नाही, खाली पातेलं घ्यायचं, त्याच्यात कणी ठेवायचं आणि करायचं. हे बघा, आपला केक आता ठेवलेला आहे. आता बघा, हे ताट झाकूया. हे बघा, आपण हे पंच्याऐंशी एम एल क्रीम घेतली क्रीम घेतली. आता हे मशीनमध्ये फिरवायला सुरुवात करूया.